रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली आहे आणि ढगफुटीमुळे पाणी किती वावरामध्ये साचल्या गेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला पूर्णतः मी रस्त्याने चालून दाखवतो. पाणी खूपच लांबवर वावरामध्ये साचल्या गेलं आहे. पाण्यानं चालत चालत मी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर मी सोयाबीनच्या वावरामध्ये चालत चालत तुम्हाला पाण्यामध्ये व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर प्लीज मित्रांनो, नांदेड जिल्ह्याला सपोर्ट करा, कारण की इथं खूपच पाणी झालेलं आहे. बाप रे बाप, जिकडी पाय ठेवा तिकडी पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. ती म्हण होती ना मराठीमधली, पाय दिलं तिथं पाणी काढेल, तर तशी अवस्था झाली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सर्वत्र मी हिंडून फिरून दाखवत आहे. किती सारं पाणी जे आहे शेतांमध्ये साचल्या गेलं आहे. तर पूर्णतः शेतातला माल खराब झालेला आहे. ते बघा तुम्ही, सोयाबीन कसलं झालं आहे. आणि मित्रांनो बघा तुम्ही, पाया गुडघे इतकं पाणी जे आहे साचल्या गेलं आहे वावरांमध्ये. तुम्हाला मी फिरून दाखवतच आहे, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतच असेल, मी सांगायची गरज नाही. तर प्लीज मित्रांनो, आमचा सपोर्ट करा, ताकी तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. बाप रे बाप, जिकडी पाय देईल तिकडी पाणीच पाणी आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल, इतकं सारे पाणी नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला आमची आता विहीर दाखवतो, कारण की विहिरीमधून पाणी जे आहे हे इकडे आलं आहे, कारण की विहिरीला सुद्धा पाणी विहिरीत मावत नाही, बाहेर पूर्णतः सगळं पाणी आलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे पाणी पाहिलं ते विहिरीमधून पाणी आलं आहे. तुम्ही पाहू शकता, ही आहे आमची विहीर. तुम्हाला जमीन लेवल विहीर दिसेल. मी विहिरीच्या कटेवर थांबून आहे आणि पाणी भरपूर सारं विहिरीमधून निचरत आहे. तुम्ही पाहू शकता, एवढं सारं पाणी पडलं गेलं आहे मित्रांनो. नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे विहिरीमध्ये पाणी, कशातही पाणी, वावरात पाणी कुठेच मावत नाही. तर प्लीज मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.